तर नमस्कार मित्रांनो, अ, पाच वर्ष झाले रील्स बनवते मी. टिकटॉकला फेमस होते, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर ना फेमस करण्यामध्ये सगळ्यात जास्त हात तर ह्या फेक अकाउंटवाल्यांचाच आहे. पहिले अयोध्या मिसाळ होती, सहाशे के फॉलोवर झाले होते, वन मिलियनला फक्त चार लाख कमी. तिने I D बंद केली बोलून बोलून. आता हे बघा, दाखवते हं. सायली मोरे, हे बघा, दिसते का? अशी डीपी आहे आणि अशी आहे सायली मोरे, उलट दिसत आहे. पण बिचारीना मी बोलल्यापासून आहे ना, म्हणजे असं भाऊ असेल तो का बहीण असेल, फेक अकाउंट आहे ते, माझं ओरिजिनल अकाउंट नाही येते. पण बिचारीला बोलल्यापासून आहे ना, जी लोक वाईट कमेंट करतात ना, ती माझ्या व्हिडिओ अपलोड करते, पण तिने कमेंट ऑफ ठेवल्या. तर मला गर्व आहे त्या भावावर ज्याने माझं फेक अकाउंट ओपन केलं पण कमेंट बॉक्स ऑफ केला. सॅल्यूट. तर सॉरी हा भावांनो, सायली मोरेची I D तुम्हाला व्यवस्थित दिसलेली नाही आहे. बिचारीनं सांगितल्यापासून आहे ना, मी हे जे फेक अकाउंटवाल्यांना शिव्या वगैरे देते ना, तर तो जो भाऊ कोणी असेल, बहीण असेल, ज्यांनी हे माझी फेक I D बनवली दोनशे पाच केची सायली मोरे, मी तर ना ह्या भावावर खरंच गर्व करणार की बाबा ठीक आहे, माझ्या व्हिडिओ घेऊन अपलोड करतोस आहे ना, तर काही हरकत नाही आहे. पण त्याने माझे कमेंट ऑफ ठेवले ना, की लोक जे घाणघाण शिव्या देत- गाळ करतात ना, त्यांना खूप छान काम केलंय. मला तर प्राऊड वाटतंय. हा जो कोणी भाऊ असेल किंवा बहीण असेल मला माहीत नाही, पण एक काम खूप छान केलंय की कमेंट्स ऑफ आहेत. तर ह्याने माझी I D पूर्ण कंटिन्यू चालू जरी ठेवली तरी मला काहीच अडचण नाही, पण कमेंट्स ऑफ ठेवल्या ना, तर सायली मोरे खूप खूप धन्यवाद. जो कोणी असेल, बाई असेल, मुलगा असेल, मला नाही माहिती, पण खूप खूप धन्यवाद तुझ्यासाठी. आता आहे ना ही I D बघा भावांनो, पिंपरी चिंचवडकर. अ, ह्याला अडीचशे के फॉलोअर्स कंप्लीट व्हायचे बाकी आहेत. तर हा जो आहे ना पिंपरी चिंचवडकर, कारण ह्या लोकांना, तिकडच्या लोकांना कुणाचं काही पडलेलं नसतं. मर्डर करतात, एन्काउंटर करतात, भर दिवसा कुणाला पण गोळ्या बिळ्या झाडतात. तर त्यांना आहे ना अशा कुठल्याही मुलीची पर्वा नसते की जिची इज्जत जाईल. दुसऱ्यांच्या आया बहिणीचं घर ते ना बिंदास्त फोडायला तयार असतात. पिंपरी चिंचवडकर म्हणून नाव दिलंय प्रमोशनसाठी. हे बघा, सगळीकडे कमेंट्स ऑन आहेत आणि एवढ्या घाण कमेंट आहेत ना, एवढ्या घाण कमेंट आहेत ना, माणूस जर का जेवण करत जरी असेल ना तर उलटी होईल. तर सायली मोरेपेक्षा जे फेक अकाउंट आहेत सायली मोरेचं, तर त्याच्यापेक्षा ना पिंपरी चिंचवडकर पूर्णपणे गेलेला आहे. जो भाऊ आहे ना, त्याच्या आईने त्याला पैदा का केलं मला हेच कळत नाही. नास्तिक म्हणून पैदा झालेला आहे, दुसऱ्यांच्या आया बहिणीची इज्जत काढायला पैदा झालेला आहे. स्वतःच्या आया बहिणीची पण इज्जत अशीच काढ म्हणावं, मग कळल तुला. नालायक नीच माणूस.
खूप काही अकाउंट आहेत ज्यांनी ना मी शिवीगाळ करते, माझं तळमळ, जो आत्मा माझा तळमळ करतोय की एवढे फेक अकाउंट बनवले माझे की एका सेलिब्रिटीचे पण नसेल तर बरेच काही भाऊ आहेत ज्यांनी माझे फेक अकाउंट ओपन करून ठेवले, तर बऱ्यापैकी ते लोक समजून तरी घेतात मला. अयोध्या मिसाळने तर आय डीच डिलीट मारली आहे, एवढं मोठं अकाउंट असून पण. तर आहे ना हे बघा, हे पिंपरी चिंचवडकर, एकतर दिसत पण नाही ह्याच्यातून व्यवस्थित, बॅक केलं की दिसतंय, ह्याच्यातून दिसत पण नाही. हा पिंपरी चिंचवडकर, अडीचशे के ह्याचे फॉलोअर्स कंप्लीट व्हायला राहिले. थू तुझ्या जिंदगीवर. बांगड्या घाल हातामध्ये, साड्या घाल आणि तुझ्या आई वडील आईला आणि बापाला बहिणीला पॅन्ट शर्ट घालायला दे आणि छक्क्यासारखा अख्ख्या गावभर घुम, म्हणजे तुला ह्याच्यापेक्षा पण जास्त पैसा मिळेल. अरे थू तुझ्या जिंदगीवर. अख्खे माझे फेक अकाउंट असून बऱ्याच लोकांनी माझ्या कमेंट ऑफ ठेवल्यात, व्हिडिओ अपलोड करतात, पण माझ्या इज्जतीवर येईल अशी काही गोष्ट करत नाही. पण थू तुझ्या जिंदगीवर म्हणून माणूस म्हणून पैदा झालास ना मर्द कुणीकडला पिंपरी चिंचवडकर, थू तुझ्या जिंदगीवर. आता पिल्लूचे अकाउंट दाखवते मी तुम्हाला. एवढे अकाउंट एखाद्या सेलिब्रिटीचे पण नसणार आहे. हे बघा, हे बघा, स्क्रॉल केलं तरी फक्त पिल्लू, स्क्रॉल करत राहा फक्त पिल्लू, स्क्रॉल करत राहा फक्त पिल्लू, फक्त पिल्लू. अजून दाखवते हा, एक बॅक साईडने दाखवते. हे बघा, पिल्लू पिल्लू पिल्लू, जिथं जाईल तिथं पिल्लू पिल्लू पिल्लू. काय राव तुम्हाला भेटतं ह्या सगळ्या गोष्टी करून? एवढे फेक अकाउंट कशासाठी का? आणि फेसबुकवर पण अनलिमिटेड अकाउंट आहेत माझी, अनलिमिटेड. ती फेसबुक तर मी कधी यूज पण करत नाही, फेसबुक तर मी कधी यूज पण करत नाही. दुसरे पण ॲप आहेत त्याच्यावर पण माझे व्हिडिओ, कशा कशावर माझे व्हिडिओ, कुठं पण Pillu Pagare, कुठं पण Pillu Pagare. अरे काय राव, थोडं तरी लाज ठेवा जीवाला.